अजितदादा पवार आवडायचे, पण बऱ्याचशा चुका माझ्याकडून झाल्या असतील. नेता मी स्वतःला खरं म्हणजे नेता मानतच नाही.
अण्णा जरी नाही तरी मी आहे, चिंता नको करू असं म्हणणारे कोणते?
आहेत ना. देवेंद्रजी फडणवीस आहेत. तेव्हा मी इथे BCAचं शिक्षण घ्यायचो स्वामी विवेकानंद महाविद्यालय उदगीर येथे.
एखादी जसं मुन्नाभाई मूवी बघितलाय तुम्ही, त्याच्यामध्ये जादू की झप्पी हा सीन आठवतो, तसं अण्णांसोबत एखादी सीन?
काय उदगीर विधानसभेच्या दृष्टीने जो उदगीरच्या विकासाचा विचार करेल तो माझ्या दृष्टीने खरा नायक आहे. आणि खलनायक म्हणलं तर त्याच्यामध्ये जो आडकाठी आणेल तो खलनायक. खरं म्हणजे आजचा युवक जो आहे ते रिअल लाईफपेक्षा रील लाईफमध्ये झालं. मोरे, वसंत मोरे त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार केली की माझे एवढे फॉलोअर्स आहेत तर मी निवडणूक का हरलो?
आहेत ना. मग आता तुम्ही मागच्या टर्मला आपले जे संजय बनसोडे होते त्यांच्या विरोधात प्रचार केला आणि आता यावेळेस तुम्ही त्यांच्या सोबत राहून त्यांचाच प्रचार केला, मग काय वाटलं?
हो.
म्हणजे कधी असं वाटलं नाही, म्हणजे ही गोष्ट मनाला पटली का?